आता रेकॉर्ड व्हायला लागलं. <laughs> तुमच्या चेहरा. <laughs>
हाय.
कुठून आला तुम्ही?
वडाळा भैरोबा.
वडाळा भैरोबा म्हणजे हे कुठे गाव आहे?
अहिल्यानगर जिल्हा.
अहिल्यानगर. आणि जवळचं दुसरं गाव कुठलं? अहिल्यानगर, नेवासा तालुका.
नेवासा तालुका.
अरे वा, बघा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही आलेला आहात.
हाय. हॅलो मोठं काढ ना. जाऊ का मी?
अरे पाय पाय पाय, जा जा जा.
ए ते वलगड बाजूला आला सर. याच्यात बोलता येतं का?
हा बोल ना, तू बोल ना, सांग तुझं नाव सांग.
याच्यात बोला बघा. कसं?
अरे ते येतं येतं, तू बोल.
हॅलो हॅलो नाही येत.
अरे येतं, बोल तर.
हॅलो.
अरे इथे असलं तरी येतं, बोल तू.
जाऊ ना, मी चाललो.
मला व्हिडिओ करताना इथे बघून त्यांनी मला पहिल्यांदा काय प्रश्न विचारला की केवढ्याला आहे. म्हणजे त्यांना वाटलं की मी इथे काहीतरी विकायला बसलेलो आहे. म्हणलं अरे नाही, मी विकायला नाही, मी इथे व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय. मग ते त्यांना मी विचारलं असं की माझ्या चेहऱ्यावर पुरेसा प्रकाश आहे का, कारण मला इकडनं काय अंदाज येत नाही येतो. तर मी म्हटलं की बघा जरा, तो काय कॅमेरा बघितलं की सगळ्यांना हल्ली कॅमेऱ्यात यावंसं वाटतं ना, त्याच्यामुळे सगळे कॅमेऱ्यात आले. <laughs> पण मुलं हुशार होती बरं का. तो म्हणत होता माईक द्या म्हणजे मी बोलतो. बापरे, आजकालची मुलं केवढी हुशार आहेत बघितलं का, भयंकर हुशार आहेत. आणि त्यामुळे हा असा पब्लिक स्पेसमध्ये व्हिडिओ करायला खूप मजा येते. सकाळी नाही का, सकाळी मी लाईव्ह केलं, 1 तासाचं. तर जाणारे येणारे त्या काय चाललंय म्हणून कुतूहलाने थांबले. मी त्यांना बोलवल्यानंतर आले ना ते. तर नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar सिंहगडावर आलेलो आहे आणि सिंहगडावर मी आज माझ्या Canon EOS 80D वर व्हिडिओ करतोय. गेले 3 दिवस तुम्ही बघितलं की मी हा माझा Canon 80D घेऊन म्हातोबाच्या टेकडीवर गेलो होतो आणि तिथे मी 3 व्हिडिओ केले है ना. तर आज म्हटलं की बस आज शुक्रवार आहे, आज दर शुक्रवारी मी सिंहगडावर येतो, तर आज कॅनन डी घेऊन सिंहगडावर यावं.
म्हणून एवढा मोठा कॅमेरा, इतका जड हा कॅमेरा हा माझ्या सॅकमध्ये घातला. त्याचा हा जो ट्रायपॉड आहे तर तो त्या पिशवीत घालून ती पिशवी खांद्यावर घेतली. आणि मला खरं तर प्रश्न होता की मी कसा काय चढून जाणार. मला जरा थोडं टेन्शन होतं बरं का, पण मी व्यवस्थित चढून आलो. व्यवस्थित चढून आलो ना. व्यवस्थित म्हणजे आज ॲक्च्युली मी न थांबता चढायचं असं ठरवलं होतं, पण चढताना मी 4 वेळेला थांबून 2-2 घोट पाणी प्यायलो. अरे इतकं गरम होत होतं, इतकं गरम होत होतं ना, आणि ताण ताण होत होती त्यामुळे. तर त्यामुळे 4 वेळेला थांबून 2-2 घोट पाणी प्यायलो आणि मग गडावर येऊन पोचलो. तरी व्यवस्थित आलो, म्हणजे तरी व्यवस्थित आलो. म्हणजे गडावर आल्यानंतर का आज लवकर का असं मला बरेच जण म्हणाले. <laughs> आज लवकर का, लवकर वगैरे नाही, मी 9:30 वाजता येऊन पोचलो. 8 वाजता चालायला सुरुवात केलेली होती. तर मध्ये कुठेही फोटो काढले नाहीत, कुणाशी गप्पा मारल्या नाहीत, है ना. फोटो नाही काढले, गप्पा नाही मारल्या, चालत राहिलो. फक्त घसा कोरडा पडला तेव्हा 2 घोट पाणी प्यायला थांबलो, बास. तर वर आल्यानंतर काय झालं, वर आल्यानंतर पहिलं म्हटलं की लाईव्ह करूया. तर आता गुगल युट्यूब लाईव्ह करायचं तर ते कशावर न करणार, ते ऑब्व्हियसली फोनवर करणार. तर त्यामुळे मी माझा गुगल पिक्सेल 8a वर प्रिझम लाईव्ह स्टुडिओ लावला आणि लाईव्ह करायला सुरुवात केली. तर सुरुवातीला लाईव्ह करायला सुरुवात केली तेव्हा सुरुवातीला मी हीच गोष्ट सांगत होतो की मी हे सगळं कसं सामान घेऊन वर आलो वगैरे नाही. तर तेवढ्यात एक जोडपं भेटलं, येऊन उभं राहिलेलं होतं. मी त्यांना बोलवलं तर अरे तोही यूट्यूबर आहे, तोही व्हिडिओ करतो. तर त्यामुळे त्याला मी हा व्हिडिओ करतो ही गोष्ट खूप आवडली होती. तर पण त्याच्याबरोबर त्याची मैत्रीण होती ना, ती व्हिडिओ करत नव्हती. मग मी तिला सल्ला दिला की तू सुद्धा व्हिडिओ करत जा, तुझ्या आठवणी जपून ठेव यूट्यूबवर, पाहिजे असतील तर प्रायव्हेट कर, अनलिस्टेड कर, है ना. तुला प्रमोट करायच्या नसतील तर प्रमोट करू नकोस, पण तुझ्या आठवणींची नोंद घे. ती आता MBBS झालेली आहे. मी म्हटलं अरे या आठवणी फार छान वाटतात नंतर बघायला, है ना. तर आपलं आयुष्य आपण डॉक्युमेंट करणं आवश्यक आहे. मी प्रत्येकाला हे पटवून देतो. नंतर दोन एक जी ट्रीप आलेली होती ना, त्या 2 बसेसचे 2 ड्रायव्हर आले, तेही असे बघत होते. मी त्यांना बोलवलं तर बाप रे, त्यांनी ज्या काय त्यांच्या मुलांच्या ट्रीप, सगळे प्रवासी बसेस घेऊन जाणारे होते, सगळा भारतभर फिरलेले होते, सगळ्या नवीन नवीन एक्सप्रेस वेवर, नवीन नवीन हायवेवर ते फिरलेले होते. तर त्यांनी त्यांच्या गाडी चालवण्याचे या नवीन जे रस्ते झालेले आहेत ना त्याच्यावर त्यांचे गाडी चालवण्याचे अनुभव सांगितले. ते ऐकून मला सुद्धा असं वाटायला लागलं माहिती आहे का की अरे हे जे नवीन सगळे हायवे करताय ना भारत सरकार, तर त्या हायवेवर फिरायला पाहिजे राव, आणि हायवेवर फिरण्याचे पण ब्लॉक केले पाहिजेत, असं मला मोह झाला. मग आता प्रवासी बसमधनं प्रवास करावं, कारण त्यांनी मला काही व्हिडिओ दाखवले. अरे असे हे जे बस करून लोक जातात ना टूरला, तर त्या बसमध्ये पण खूप मजा करतात, तर ते एक वेगळंच वातावरण आहे, तोही एक अनुभव घ्यावा. आणि रस्त्याने स्वतःची गाडी, मला तर वाटलं की स्वतःची गाडी घ्यावी आणि सगळ्या सगळ्या नवीन झालेल्या रस्त्यांवर मनसोक्त फिरावं, सगळे रस्ते पहिल्यापासून शेवटपर्यंत पालथे घालावेत, असं मला उत्साह आला त्यांचा तो उत्साह बघून. तर ते लाईव्ह करायला खूप मजा आली. एक तासाभराचा लाईव्ह झाला, बघा तुम्ही, त्याची लिंक देईन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. पण तो एक तासाचा लाईव्ह केल्यानंतर खरं सांगतो बरं का, मी खूप दमलेलो होतो आणि असं काहीतरी 11:30 वगैरे साधारणतः वाजलेले होते. तर हा आणखीन एक मजा बरं का, लोक किती हुशार झालेले आहेत. ते जे दोन ड्रायव्हर होते ना, त्यातला एक ड्रायव्हर थोड्या वेळाने माझ्याकडे आला आणि तो मला काय म्हणाला की अहो हे दिसतं का यूट्यूबवर? मी म्हटलं हो दिसतंय ना. मग मी त्याला माझं चॅनल उघडून दिलं, त्याच्यावर ते लाईव्ह चालत होतं, तर ते त्यांनी बघितलं. मला हे नंतर राहील का? मी म्हटलं हो नंतर राहील ना. मग तो ते बघत बघतच गेला. तो गेल्यानंतर जवळजवळ एक 15 एक मिनटं मी लाईव्ह करत होतो, नंतर मी बंद केलं. तर त्याला हे बरोबर कळलं की यूट्यूब लाईव्ह म्हणजे त्यावेळेला जेव्हा जो माणूस लाईव्ह करत असतो ते त्यावेळेला यूट्यूबवर दिसतं हे त्याला माहिती होतं बरं का, ते त्याला माहिती होतं. आणि त्यामुळे त्यांनी लगेच कन्फर्म केलं की हे कुठे दिसेल. मग मी त्याला दाखवलं. है ना, काय लोकांना किती किती लोकांना यूट्यूबबद्दल माहिती झालेली आहे बघा, त्यांना ते असं सगळं अतिशय फमिलियर वाटतं ते, है ना, कमाल आहे राव. तर आणि हे दोन बसचे ड्रायव्हर होते बरं का. आणि त्या दिवशी माहिती आहे ना की अरे मी एका माझ्या एक मित्र माझ्याबरोबर आला होता, मी लाईव्ह आता करतो असं म्हटल्यानंतर तो पळून गेला. त्याला आला नाही नाही लाईव्हमध्ये मला नाही यायचं, नाही यायचं, <laughs> पळून गेला. तर काल त्याचा मला फोन आला होता, तो मला मी आता लवकरच तुझ्याबरोबर येणार आहे सिंहगडवर आणि माझ्याबरोबर माझा एक मित्र पण असणार आहे. आणि त्या मित्राला त्यांनी स्पेसिफिकली सांगितलंय की तो मित्र तुझ्याबरोबर यूट्यूब लाईव्हमध्ये भाग घेणार आहे. मी म्हटलं अरे वा <laughs> वा वा वा, छान छान. तर आता हे IT मधले तरुण बरं का, एकाला अजिबात इंटरेस्ट नाही. आणि ही गोष्ट खरी आहे की कित्येक IT मधल्या तरुणांना सोशल मीडियामध्ये, यूट्यूबमध्ये इंटरेस्ट नाही आहे, म्हणजे त्यांना तो वेस्ट ऑफ टाईम वाटतं आणि मी ते समजू शकतो. म्हणजे त्यामुळे त्यांना यूट्यूब लाईव्हमध्ये किंवा एकंदरीतच सोशल मीडियामध्ये इंटरेस्ट नाही तर तो ही काहीतरी फार वाईट गोष्ट आहे असं काय माझं मत नाही आहे, म्हणजे असं माझं नाही आहे मत. पण एकाला इंटरेस्ट नाही तर दुसऱ्याला आहे आणि तो येणार आहे माझ्याबरोबर, ही पण एक चांगली गोष्ट झाली. तो सांगत काय होतो की तो एक तासाचं लाईव्ह केल्यानंतर मी चक्क दमलो. चव्हाणांच्याकडे गेलो तर चव्हाणांचं हॉटेल आज बंद होतं. मग काय करायचं? मग प्रदीपकडे गेलो, है ना, तिकडे भरपूर जेवलो, इतकी भूक लागली ती ना, भरपूर जेवलो. जेवल्यानंतर खूप सुस्ती आली, इतकी सुस्ती आली की असं वाटलं की आता नको व्हिडिओ करायला, <laughs> आता उतरायला सुरुवात करू. पण मी म्हटलं नाही यार, सिंहगडावर आपल्याला व्हिडिओ करायचा आहे. सिंहगडावर व्हिडिओ करायचा म्हणून तर एवढं सगळं ओझं आपण पाठीवर घेऊन चढून आलेलो आहोत, तर व्हिडिओ केलाच पाहिजे असं म्हणून मी जरा जागा शोधत होतो. तर त्याच्यापैकी ना पहिली जागा म्हणजे आता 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 काय झालेलं आहे ते की आता असं 1, 1.5, 2 वगैरे वाजलेला आहे तो, त्यामुळे ऊन सगळीकडे तापलेलं आहे. त्यामुळे उन्हामध्ये व्हिडिओ केला तर कॅमेरा तापणार, त्यामुळे उन्हात व्हिडिओ करू शकत नाही. आणि उन्हामध्ये असं सगळं जे काय दिसतंय ते खूप भकास दिसतंय. मग सावलीत करायचं, तर सावलीत करायचं तर मी पण सावलीत पाहिजे, कॅमेरा पण सावलीत पाहिजे, पण माझ्या चेहऱ्यावर पुरेसा प्रकाश दिसला पाहिजे. म्हणून मी अशी जागा शोधत होतो. तर त्याच्यामध्ये मला पहिली ही जागा आवडली, ती दाखवतो तुम्हाला. ही जागा जी आहे ना ही मला आवडली. ते हे बघा, हे जे झाड आहे ना, हे झाड मला फार आवडलं. हे झाड, त्या झाडाचा जो पार वगैरे आहे ना तो मला फार आवडला. पण त्या झाडाखाली सावली नव्हती. तर मी काय म्हटलं की त्याच्या समोर हे एक दुसरं झाड होतं. मी आता जिथे बसलेलो आहे ना तर हे झाड होतं ते, है ना. तर या झाडाला काय आहे, या झाडाला सावली पण आहे आणि इथे प्रकाश पण बरा येतो. मी त्या मुलांनाच विचारलं की अरे माझ्या चेहऱ्यावर पुरेसा प्रकाश आहे का? तर त्यांनी बघून मला सांगितलं बरं का की आहे म्हणून. तर त्यामुळे मग मी या झाडावर बसून हा व्हिडिओ करतो आहे तो, है ना. आता हे झाड कसं आहे तुम्हाला दाखवतो. हा कॅमेऱ्याच्या मागे आहे ना, तर तो सूर्य आहे तो, आणि या झाडावर मी असं इथे बसलेलो आहे. तर तुम्हाला झाड दाखवण्याकरता म्हणून है ना मी हा कॅमेरा उचलून जरा इकडे येतो. तर हे हे असं हे सुंदर लिंबाचं झाड आहे ते, है ना, सुंदर लिंबाचं झाड आहे आणि त्याला सावली पण खूप छान आहे ते. हे असं मी इथे बसलेलो आहे तो, है ना, इथे बसून मी हा व्हिडिओ करतो आहे आणि माझ्या मागे काय आहे, ह्याच्याकरता वायरलेस माईक पाहिजे, है ना. आहे का प्रकाश आला का? मला तर या स्क्रीनमध्ये अंधारच दिसतोय बरं का. थांबा जरा, जरा जरा असा करतो इकडे, है ना. तर असा मी या झाडाखाली बसून हा व्हिडिओ करतोय. तर आता हा व्हिडिओ केल्यानंतर काय झालं माहिती आहे का, की मला असं वाटलं की जरा आणखीनही काही वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करून बघूया वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये. पण काय आहे, या उन्हामध्ये फार कुठे चालत जायला उत्साह वाटत नाही आहे, कारण मला परत हे सगळं ओझं उचलून पाठीवर घेऊन गड उतरून जायचं आहे ना, है ना, आणि बस पण पकडायची आहे. तर त्यामुळे आणखीन काही व्हिडिओ करावेत की नाही. हां, पण आता मी म्हातोबाच्या टेकडीवर केले ते व्हिडिओ असेच बसून केलेले होते. तर आता असं वाटतंय ना की जरा उभं राहून एखादा व्हिडिओ करावा. तर त्या दृष्टीने मी हा कॅमेरा तिकडे ठेवून जरा त्या उन्हात उभं राहून एक थोडासा पार्ट करतो, बघू कसं वाटतंय ते. मला तरी तुम्हाला खरं सांगू का की मला उभं राहून चालताना तर मला व्हिडिओ करायला फार आवडतं. मी मोबाईलवर तसे चालताना पण खूप व्हिडिओ केलेले आहेत ते, है ना. मला ते चालताना व्हिडिओ फार आवडतात. तर बघूया आता तिकडे जाऊन करतो मी तो, है ना. हे काय आधी हे सगळं जे वायरचं लफडं आहे ना, ते लटांबर लटांबर म्हणतो मी याला, तर ते जरा, हा, तर मला असं वाटतंय की समजा जर मी असं केलं, है ना, इथे जर असा कॅमेरा ठेवला आणि जर उभा राहिलो तर कसे वाटेल.
है ना. तर उभा राहिलो तर कसे वाटेल बरं. इथे कसं आहे की मी आता एकदम टाईट क्लोजअप केला होता. आता मी काय करतो, जरा लांब करतो ते, है ना. झाड दिसतंय ना. आता बघा, आता मी काय करतो, हे सगळं घेऊन उतरतो. अरे <laughs> स्क्रीन माझ्याकडे फ्लिप करायचा राहिला. हा हा असा उभा राहून केलेला आहे. पण मला असं वाटतंय माहिती आहे का, मला आता असं वाटतंय की माझ्या चेहऱ्यावर सावली आहे ते, माझा चेहरा काही स्पष्ट दिसत नाही असं मला वाटतंय. ओ हो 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 हो, हे केबल पायात अडकली. तर हे मी इथे सावलीत उभा आहे, तर सावलीमध्ये काय होतंय, सावलीमध्ये माझ्या चेहऱ्यावर सुद्धा सावली येते. म्हणून मी जरा आता इथे असा थोडा प्रकाशात आलो आहे. हा हा हा, मी याच्यापेक्षा जास्त लांब जाऊ शकत नाही आहे, है ना. याच्यापेक्षा मी जास्त लांब जाऊ शकत नाही आहे ते, तर एवढा उभा आहे. तर हे असं असं आहे इथे की असं चालत चालत सुद्धा मी येऊ शकतो जवळ, है ना, चालत चालत येऊ शकतो जवळ. पण तरी मला असं वाटतंय ना की सावली आहे, सावली माझ्या चेहऱ्यावर पूर्ण सावली आहे असं मला वाटतं आहे ते. तर जर तिकडे केलं तर हा तिकडे बॅकग्राऊंड, आता हे झाड आहे, हे एक बॅकग्राऊंड झाले, दुसरी इकडची बॅकग्राऊंड बघा, इकडे वाढलेलं जे गवत आहे ना ते फार छान दिसतंय ते. हे दाखवतो तुम्हाला, वाळलेलं गवत आहे, इकडे घेऊ आता. हा, हा, हे बघा मागे वाळलेलं गवत काय झकास दिसतंय ते, है ना. आणि मला असं वाटतं की इथे तर माझ्या चेहऱ्यावर ऊनच येत आहे, त्यामुळे इथे काही सावलीचा प्रश्न नाही येतो, है ना. तर पण आता हे जर मी इतक्या लांब उभं राहण्याच्या ऐवजी जर समजा इथे उभा राहिलो, है ना, इथे उभा राहिलो तर फ्रेममध्ये माझी पूर्ण फिगर दिसते आहे. हा, परवाच माझ्या असं मनात आलेलं होतं माहिती आहे का की मुंडक्याचे व्हिडिओ करण्यापेक्षा ना असे पूर्ण फिगरचे व्हिडिओ करावेत ते. मला असं पूर्ण फिगर जर कॅमेऱ्यामध्ये दिसली ना तर फार आवडते. थांबा जरा, मी याला आता मागे ठेवतो इथे, है ना, मागे ठेवतो इथे. आणि अरे तिरकं झालेलं आहे, तिरका झालेला आहे. हा, <laughs> तर व्हिडिओमध्ये अशी पूर्ण फिगर जर असेल ना तर मला फार आनंद होतो तो, पूर्ण फिगर जर दिसत असेल तर, है ना. आणि आता काय आहे की इथे मी एकटाच आहे म्हणून, त्यामुळे मला असं म्हणजे माझ्याप्रमाणे कॅमेरा फिरवायला काही जागा नाही आहे, कुणी नाही आहे, त्यामुळे मला तशा फिरायला लिमिटेशन्स आहेत त्या, है ना. पण मी त्यातल्या त्यात असा प्रयत्न करतोय की बघा आता इथे मला स्क्रीनवर दिसतंय त्याप्रमाणे मी पूर्ण फिगरमध्ये आहे, फ्रेममध्ये आहे, आणि मी हा एवढा चालू शकतो, है ना, एवढा चालू शकतो. तर अरे फ्रेमच्या बाहेर गेलो, <laughs> नाही आहे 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 अजून आहे. तर ही वाईड अँगलची मजा आहे है ना, ही वाईड अँगलची मजा आहे. तर किती हे बघा ना, मी इथे उभा राहिलो तरी माझ्या मते मी फ्रेममध्ये दिसतो आहे तो, है ना. तर असं बोलत बोलत <laughs> असं बोलत बोलत व्हिडिओ करायला मजा येईल ते, है ना, बोलत बोलत. समजा थोडा एखादा वाक्य बोलता बोलता गेला फ्रेमच्या बाहेर तरी काय बिघडत नाही आहे ते, है ना. <laughs> ही बॅकग्राऊंड झकास आहे. <laughs> हां, आणि बसून जर करायचं असेल ना तर इथे बघा ना, मला आता एक ऑटोमॅटिकली जमलेलं आहे ते. तर मी मध्येच मध्येच असं मी इथे येऊन बोलू पण शकतो, है ना, असा. बरं, मला आता काय उकिडवं बसता येतो, त्यामुळे काय प्रश्न नाही येतो. <laughs> और अजून जरा जवळ यावं किंवा हा जरा कॅमेरा असा. <laughs> तर असे एकंदरीत हे एक्सपेरिमेंट चालू आहेत, है ना, असे एक्सपेरिमेंट चालू आहेत. चला, मजा आली, है ना, मजा आली इथे. आता इथे हा असा एवढा जो भाग आहे ना, हा मी हा म्हणत होतो, हे असं हा जो दगड आहे ही एक प्रॉपर्टी चांगली आहे असं माझ्या मनात आलेलं आहे. तर इथे आल्यानंतर ना जरा थोडासा अँगल चेंज केला आणि <laughs> अरे नाही, अजून क्लोज करू शकतो मी, काय अजून क्लोज करू शकतोय, है ना.
काका, कशाचा फोटोशूट करताय स्वतःच?
हा,
केव्हा आले?
अरे सकाळी झालं.
हो का?
हो.
खाऊन पिऊन झाला असेल.
झालं.
आता विसरले काका तुम्ही मला.
अरे नाही, आता पुढच्या वेळेला, पुढच्या शुक्रवारी, है ना.
काय पुढच्या वेळेला?
तुम्ही काय रेकॉर्डिंग करताय?
हा,
तुम्ही ना फक्त तुमचा टायमिंग सांगून ठेवा, मी येत जाईल तेवढ्या टायमाला.
येस.
एवढा जे नेहमी येतं ते गिरायक असं विसरल्यावर कसं काय व्हायचं?
नाही नाही नाही, येणार येणार.
काका, कसलं रेकॉर्डिंग करताय?
माझं
स्वतःच बायो.
स्वतःच करतात ती.
हा.
जागा चांगली आहे.
ते दर आठवड्याला येणार आहे इथं.
हा,
फोटो स्वतःच फोटो.
आता ॲक्च्युली मी कसं काय करता येईल असं एक्सपेरिमेंट करून बघतोय ते.
रेकॉर्डिंग शूटसाठीच आहे.
<laughs> म्हणजे रेकॉर्ड होतंय ते, रेकॉर्ड होतंय, पण जरा वेगवेगळे प्रकार करून बघतोय.
हां हां.
म्हणजे असं काही कुठला, म्हणजे आता प्रयोग करणं हाच विषय आहे तो.
अच्छा, तुम्ही कुठून येता?
कोथरूड, पौड रोड.
अच्छा, काय म्हणजे कथन काय करताय पण?
काय मनात येईल ते बोलायचं.
आपल्या गावात.
अच्छा.
मनात येईल तर बोलायचं, का आपलंच आहे ते, आपल्याकरताच करतोय. <laughs>
चला. हो, मावशीचं झाड जगत नसतील ना.
झाडांनी काय आता काय माहिती, आता इथं त्यानं ह्याने नाही जगत, कशाने आपलं धुकं वगैरे असतं ना.
तर मला असं वाटतं की मी आता थांबतो, हा ना, जिथून सुरुवात केली तिथे जाऊन मी आता थांबतो. हा, इथून सुरुवात केलेली होती, बरोबर ना? हा हा, ओ अंधार. <laughs> एवढं तरी मला कळलं की हा अंधारात गेलेलो आहे मी. हा हा, तर काय करून बघायला पाहिजे मी जरा थोडा कॅमेरा अँगल जरा बदलतो बरं का. हा हा, हे करून बघायला पाहिजे. हे करून बघितल्याशिवाय ते येणार नाही. आणि शेवटी याच्यामध्ये काय की मी एकटाच आहे, सोलो व्हिडिओ करतो आहे तो, है ना. तर त्यामुळे केव्हा तरी हे असे प्रयत्न करून बघायला पाहिजे, त्याशिवाय कल्पना येणार नाही ते, है ना. आत्तासुद्धा आत्ता म्हणजे ह्याच्या हा मी व्हिडिओ नंतर जेव्हा बघेन तर तेव्हा माझ्या लक्षात येईल की अरे असं नको, असं करायला हवं, तसं नको, तसं करायला हवं, असं माझ्या लक्षात येईल असं वाटतं. अरे एक जागा आहे पण तो मोबाईल उन्हात राहील तो, है ना. नाही तर तिथे मला बसून पारावर बसून एक करायचा होता, पण मोबाईल उन्हात मी ठेवणार नाही. मी मोबाईल उन्हात ठेवणार नाही, मी सावलीतच मोबाईल ठेवून मीही सावलीतच राहणार. तर सावलीमध्ये कितपत प्रकाश येतो आहे ते बघणार. आता ऑब्व्हियसली खाली बसून जेव्हा आपण व्हिडिओ करतो त्यावेळेला झाडाच्या तळाशी सावली जास्त असते. हे जर मी उठून उभा राहिलो ना तर मला असं वाटतंय की जरा प्रकाश जास्त येईल, तेही बघू, है ना. हा, आता बघा, आता प्रकाश जास्त आहे. म्हणजे काय आहे की समजा मी खाली बसण्याच्या ऐवजी जर उभा राहून हा व्हिडिओ केला, मी आता हे ट्रायपॉडचे पाय उघडतोय बरं का, तर सावलीमध्ये व्हिडिओ करणं हे जास्त सोपं जाईल, है ना. सावलीमध्ये व्हिडिओ करणं जास्त सोपं जाईल ते.
हे बघा, असा मी उभा आहे आणि इथे उभा राहून मी असं बोलतो आहे. मला तरी आता पुरेसा प्रकाश येतो आहे असं वाटतं आहे आणि फ्रेमसुद्धा नीट आहे असं मला वाटतं आहे, है ना. तर खालच्यापेक्षा बसून जेवढा प्रकाश चेहऱ्यावर पडत होता ना, त्याच्यापेक्षा आता नक्कीच चेहऱ्यावर प्रकाश बऱ्यापैकी आहे असं मला वाटतं आहे, है ना. तर हे असं केल्यामुळे लक्षात येतं ना की अरे नाही, सावली पाहिजे, मोबाईलला पण पाहिजे, मला पण पाहिजे. तर मग झाडाच्या खाली बसण्यापेक्षा झाडाच्या शेजारी उभं राहून हा व्हिडिओ करावा, है ना. असं माझ्या लक्षात, असं मलाही कळेल ते. ही फ्रेम तर मला चांगली वाटते आहे, तर प्रकाश कमी जास्त. आणखीन एक विचार आहे की एखादा रिफ्लेक्टर जवळ ठेवावा का, म्हणजे ऊन आहेच तर उन्हाचा प्रकाश तसा चेहऱ्यावर यावा म्हणून एखादा रिफ्लेक्टर जवळ ठेवावा का, हाही एक मनात विचार येतोय बरं का माझ्या. तर दुपारी 1-1:30च्या सुमाराला हा जो प्रयोग केलेला आहे तो कसा झाला आहे ते आता घरी गेल्यानंतर मगच कळेल ते, है ना. तर मी आता ठेवतो. Okay, bye.